नमस्कार मित्रांनो, ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर म आणि या अक्षराने ने सुरू होते ते सिंह राशीचे असतात. या राशीचे स्वरूप सिंहाप्रमाणे आहे. तर पाहूयात सिंह राशीच्या लोकांशी संबंधित खास गोष्टी. सिंह राशी पूर्व दिशेची द्योतक आहे. चिन्ह सिंह असून राशीचा Swami सूर्य आहे. या राशीचे तत्व अग्नी आहे. सामान्यतः या राशीचे लोक क्रोधी स्वभावाचे असतात. छोट्या छोट्या गोष्टींवर रागात येतात, परंतु शांतही लवकर होतात. या राशीचे लोक प्रत्येक काम शाही पद्धतीने करतात, म्हणजेच विचारशाही, आहारशाही आणि राहणीमानशाही. अथक परिश्रम करणे आणि आर्थिक स्थितीने संपन्न असतात. सोने, पितळ आणि हियांचा व्यवसाय यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. हे लोक वचनबद्ध असतात. एखाद्याला दिलेला शब्द कधीही मोडत नाहीत. या राशीच्या व्यक्तींमध्ये स्वातंत्र्याची भावना असते आणि त्या कोणाचेही ऐकत नाहीत. या राशीच्या व्यक्तींचे सुंदरतेकडे आकर्षण वाढते आणि त्या वासनेकडे ओढल्या जातात. जर हे लोक सरकारी नोकरी करत असतील तर लाभ जास्त होऊ शकतो. व्यक्तीच्या वाणी आणि वागणुकीमध्ये शालीनता आढळून येते. या राशीचे लोक सुगठीत शरीराचे धनी असतात. नृत्य करणे ही एक यांची विशेषता असते. या राशीचे लोक पूर्णपणे निरोगी राहतात किंवा नेहमी आजारी. ज्या वातावरण राहण्यास इच्छुक आहेत ते मिळाले नाही तर दुःखी होतात. पाठीचे आजार किंवा हृदय रोग, छातीत धडधड होणे, उन्हाळी लागणे या आजारांमुळे त्रस्त राहू शकतात. पित्त आणि संधिवात रोगापासून त्रस्त असतात. या राशीच्या लोकांना गप्प बसणे आवडत नाही. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्कट असतात. ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकारी असतात. त्यांच्या समस्या त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने सोडविण्यात तज्ज्ञ असतात. कधीकधी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजासारखे जगायला आवडते. त्यांना इतरांच्या यशाची ईर्ष्या कधीच नसते, परंतु ते नेहमी मदतीसाठी पुढे असतात. त्यांच्यामध्ये पुढे जाण्याची कला चांगली आहे, परंतु त्यांना केवळ मार्ग दाखविला पाहिजे. स्वतः बरोबर कुटुंबाच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असतात. या राशीचे लोक स्वतःच्या फायद्यासाठी बऱ्याचदा स्वार्थी असतात. या राशीचे काही लोक गर्विष्ठपणामुळे बऱ्याच वेळा अडचणीत सापडतात. चुकीच्या मार्गावर चालू लागतात, ज्यामुळे त्यांचे भविष्यात काही होत नाही. सिंह राशीतील काही लोक भविष्याबद्दल खूप जागरूक असतात, परंतु काही त्यांच्या कुटुंबासाठी वचनबद्ध असतात.
या राशीच्या लोकांना संपत्ती जमा करण्यात जास्त यश मिळत नाही, परंतु जीवनाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्यासाठी ते नेहमीच उत्साही असतात. त्यांना रोमांचक कार्य करणे आणि कार्यक्रमास उपस्थित राहणे आवडते. सिंह राशीतील लोक वैवाहिक जीवनाबद्दल खूप गंभीर असतात. ते मुलांवर खूप प्रेम करतात. ते जोडीदाराप्रती खूप उदार असतात. त्यांचे आईवडील आणि भावंडांशी चांगले संबंध असतात. त्यांची प्रत्येक गरज भागविण्यासाठी ते निरंतर प्रयत्नशील असतात. ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आक्रमक होतात. स्वभावात हट्टीपणा आहे. काही वेळा त्यांना असे वाटते की ते जे करीत आहेत किंवा बोलत आहेत ते बरोबर आहेत आणि यासाठी ते शेवटपर्यंत त्यावर ठाम असतात. ते मोकळ्या मनाचे आहेत, परंतु धर्मातील रूढिवादी तत्वांचे अनुसरण करतात. सिंह राशीचे लोक त्यांच्या समस्या स्वतःच्या मार्गाने सोडविण्यात तज्ज्ञ आहेत. ते मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहाय्यक आहेत. सिंह राशीच्या लोकांना बोलणे आवडते. या दरम्यान ते बऱ्याच वेळा असे काही बोलतात जे सांगायचे नसते. त्यामुळे लोक अनेकदा अडचणीत सापडतात. या व्यक्ती उदार मनाचे आणि परोपकारी असतात. स्वतः जवळचे मुक्तपणे वाटणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सिंह राशीबद्दल आपण माहिती पाहिली. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. Shri Swami samarth.